नमस्कार. मागच्या काही दिवसांपासून आपण Daily Analysis अपलोड करू शकलो नाही. त्या अगोदर एक मी analysis केलं होतं, त्याप्रमाणे मार्केट सध्या साईडवेज किंवा कन्सोलिडेशन करताना आपल्याला दिसत आहे. आता या analysis प्रमाणे मी काय सांगितलं होतं, एक गोष्ट लक्षात घ्या की मार्केटने इथे ब्रेकआउट दिल्यानंतर मार्केट कंटिन्युअसली वरती चाललं होतं. आता ही वन डेची टाइम फ्रेम आहे आणि Nifty फिफ्टीचा चार्ट आहे. सो इथे जर पाहिलं तुम्ही एक, दोन, तीन, चार आणि पाच दिवस मार्केटने तब्बल बावीस हजार सहाशे पासनं तेवीस हजार सहाशे पर्यंत म्हणजे जवळपास एक हजार पॉईंटची रॅली केली. याच्यानंतर मार्केटला कुठेतरी साईडवेज जाणं किंवा कन्सॉलिडेशन होणं गरजेचं होतं, जे की आता इथे होताना आपल्याला दिसत आहे. आता याच्यात एक गोष्ट मला अजून दाखवायला आनंद होईल की इथे जर बघितलं तर मी अजून एक गोष्ट एक्सप्लेन केली होती. जस्ट तुम्हाला two hundred E M A open करायचं आहे. जनरली काय होतं, जेव्हा आपण market two hundred E M एच्या वर आसपास जातं तर या ठिकाणी रेजिस्टन्स घेऊन मार्केट परत खालती येत असतं. आता इथे पण मार्केटवरती गेलं, एक्झॅक्टली इथे रेजिस्टन्स कुठेतरी आसपास घ्यायला पाहिजे होता, पण पाठीमागचा जो रेजिस्टन्स होता मार्केट तिथपर्यंत व्यवस्थितपणे गेलं आणि या ठिकाणी सेलर्स ऍक्टिव्हेट झाले आणि मार्केटमध्ये आता परत आपल्याला याच लेवलला कन्सोलिडेशन होताना दिसतंय. आता याच्यात दोन गोष्टी आहेत, एक तर मार्केट या ठिकाणी खालती येऊ शकतं किंवा मार्केट या ठिकाणी एक प्राइस ऍक्शन बनून अगेन मार्केट वरच्या साईडला आपली रॅली कंटिन्यू करू शकतो. सो हे एक ओव्हरव्ह्यू झाला Nifty फिफ्टीचा analysis चा. आता ऍक्च्युअल analysis काय, ऍक्च्युअल प्राइस ऍक्शन काय हे बघूया. त्याच्यासाठी यावं लागेल आपल्याला छोट्या टाइम फ्रेमवर. जो आता तुम्हाला पाठीमागचा एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स दाखवला जिथून की सेलर्स ऍक्टिव्हेट झाले, मार्केट आता तिथून खालती येत आहे, पण ओलाटिलिटी खूप आहे. नीट जर बघितलं तुम्ही फक्त कॅन्डल्स नीट बघा आणि त्याच्या मागच्या विक्स नीट बघा, तुम्हाला दिसतंय व्होलॅटिलिटी खूप आहे आणि मार्केट खालती जाण्याच्या मोडमध्ये नाहीये. इथे एकदा सपोर्ट घेतलाय, इथे सेकंड टाइम सपोर्ट घेतलाय, इथे थर्ड टाइम सपोर्ट घेतलाय आणि वरच्या साईडला कंटिन्युअसली या झोनमध्ये ट्रेड करत आहे. आता चान्सेस काय आहेत, जर तेवीस हजार चारशे पन्नासच्या खालती एक चांगली क्लोजिंग दिली तर अगेन मार्केट तेवीस हजार दोनशे पन्नास पर्यंत इंट्राडेमध्ये येऊ शकतो, म्हणजे दोनशे पॉईंटची रॅली आरामात भेटू शकते. पण याच्यात पण प्रॉब्लेम काय की मार्केट बुलिश मोमेंटममध्ये हे आपण पाहिलं, मग याच्यामध्ये जेव्हा पण मार्केट सेलिंगला येतं त्याच्या पाठीमागे जर सपोर्ट नसतील तर आपल्याला एक चांगला डाऊन साईडला मोमेंटम भेटतो. पण आता पाठीमागे बघितला तर कंटिन्यू आता इथे आपल्याला सपोर्ट बघायला भेटतील, तरीही दोनशे पॉईंटची रॅली आपल्याला इथे कॅप्चर करता येते. फक्त स्टॉप लॉस ट्रेल करताना व्यवस्थित ट्रेड करा. आणि वरच्या साईडला पाहिलं तर अगेन तेवीस हजार सहाशे क्रुशियल लेवल आहे. तेवीस हजार सहाशेच्या वरती एक चांगली क्लोजिंग दिली फिफ्टीन मिनिटवरती तर अगेन आपल्याला तेवीस हजार सातशे तेवीस हजार सातशे पन्नास पर्यंत रॅली बघायला भेटू शकते. पण मला जर मोठे टार्गेट्स हवे असतील तर मार्केटला पहिलं तेवीस हजार चारशे पन्नासच्या खाली जाऊ द्या किंवा तेवीस हजार नऊशेच्या वरती येऊ द्या, मग मला एक डायरेक्शन समजेल की मार्केट हा आता रेडी आहे वरती जाण्यासाठी. आणि खालती जर या ठिकाणी अजून एक दोन दिवस ट्रेड केलं, इथे जर प्राइस ॲक्शन बनवली तर मग मला लक्षात येईल की हां मार्केट आता रेडी आहे खालती जाण्यासाठी आणि त्या हिशोबानुसार मी माझ्या ट्रेड्स प्लॅन करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला सिम्पल Nifty फिफ्टीचं analysis करायचं आहे. सिम्पल आहे, झोन तुम्हाला दिलेले आहेत, हे झोन ड्रॉ आउट करायचे आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला आणि या झोनच्या नंतर जिकडे पण ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन होईल त्या साईडला तुम्हाला ट्रेड करायचं आहे. आता बऱ्याचदा असं होतं की फेक ब्रेकआउट येतात मार्केटमध्ये, त्याच्यापासून तुम्हाला वाचायचं असतं. मग अशा टायमिंगला चार्टमध्ये दिसतं की प्राइस ॲक्शन काय बनत आहे. सो तशा सिच्युएशनमध्ये मी टेलिग्राम चॅनलवरती अपडेट देत राहतो, जर तुम्ही इच्छुक असाल, आणि मार्केटमध्ये लाईव्ह अपडेट्स पण देतो. आणि जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती फॉलो करू शकता, जेणेकरून तुम्हाला एक लाईव्ह अपडेट मार्केटमधले भेटत राहतील. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, याच्यावरतीच फॉलो करा. ओके, आता येऊया आपल्या परत अनालिसिसकडे. तर समजलं तुम्हाला की कशा प्रकारे ट्रेड करायचं आहे. खूप मोठा झोन आहे. आता मार्केट सध्या कॉन्सोलिडेशन करत आहे, कारण कधी काय होतं मोमेंटम डायरेक्टली येत नाही मार्केटमध्ये. मोमेंटम आलं की एक प्राइस ॲक्शन बनते, मार्केट इथे कॉन्सोलिडेशन करतं. मग एकतर तो वरती कंटिन्युएशन करेल किंवा मग काहीतरी प्राइस ॲक्शन म्हणून परत मार्केट खालती येऊ शकतं. मी तुम्हाला Daily Analysis प्रोव्हाइड करत राहतो, सो लर्निंग फक्त लक्षात ठेवा आणि त्याच्याप्रमाणे ट्रेड करायला शिका. आता येऊया सेन्सेक्समध्ये की सेन्सेक्समध्ये कशा प्रकारे ट्रेड करू शकतो. ज्याप्रमाणे आपण निफ्टी फिफ्टीमध्ये पाहिलं, एक्झॅक्टली सेन्सेक्समध्ये पण तशा प्रकारे मोमेंटम आला. आता असं नाही होत की मोमेंटम आला म्हणजे मार्केट डायरेक्टली आता ऐंशी हजारापर्यंत जाईल, असं होत नाही. त्याच्यामुळे मार्केटमध्ये एक मोमेंटम आला, कंटिन्युअसली ग्रीन कॅन्डल झाल्या, त्याच्यानंतर जिथे मार्केटमध्ये स्ट्रॉंग मागे एक रेजिस्टन्स झोन होता त्याच लेवलपासून परत सेलर्स ॲक्टिव्हेट झाले आणि मार्केटमध्ये आता एक कन्सोलिडेशन होताना पाहू शकता. आता याच ठिकाणी कन्सोलिडेशन होऊन किंवा डब्ल्यू पॅटर्न बनवून किंवा काहीही पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन बनवली, then again rally continue होऊ शकते. इन केस समजा रॅली कंटिन्यू नाही झाली, मार्केट इथं गेलं, परत एक इथे डोजी बनवली आणि परत याच ठिकाणी येऊन या ठिकाणी नेकलाईन ब्रेकडाऊन झाला. आता ज्यांनी ॲडव्हान्स कोर्स केला त्यांना माहित असेल हा एम पॅटर्न आहे आणि याच्या मागची प्राइस ॲक्शन किंवा याच्या मागची सायकोलॉजी काय असते, बायर्स आणि सेलर्सचा माइंडसेट काय असतो हे त्यांना माहित असेल. सो परत एकदा सांगतो, जेव्हा पण ते नेकलाईन ब्रेकआउट होतो त्यावेळेस मग लक्षात येतं, ब्रेकडाऊन होतो त्यावेळेस लक्षात येतं आता स्टॉप लॉसेस हिट झालेत बाहेरचे आणि इथून एक मग शार्प मोमेंटम खाली पाहायला भेटू शकतो. पण सिच्युएशन येण्यासाठी, ही सिच्युएशन येण्यासाठी थोडासा टाइम लागू शकतो. तोपर्यंत बघूया की उद्यासाठी प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे. अगेन आपण पंधरा मिनिटमध्ये आलेलो आहे, सेन्सेक्समध्ये बघतोय की एक्झॅक्टली निफ्टी एक्झॅक्टली निफ्टी फिफ्टीमध्ये ज्याप्रमाणे या ठिकाणी सपोर्ट भेटत होता, सेन्सेक्सला पण सत्याहत्तर हजार दोनशेच्या आसपास सपोर्ट आहे. आता या ठिकाणी जरी मार्केट आलं, खालच्या साईडला ब्रेकडाऊन करण्याचा प्रयत्न केला तर रॅली खूप शार्प येणार नाही, छोटे छोटे मोमेंटम भेटतील, maximum one is to one risk reward किंवा one is to two risk reward भेटेल, याच्यापेक्षा जास्त एक्सपेक्टेशन करू नका. आणि जर एक्सपेक्टेशन करायचीच असतील तर स्टॉप लॉस ट्रेडिंग व्यवस्थितपणे करा. आणि वरच्या साईडला जर बघितला तर सत्याहत्तर हजार आठशेच्या वरती जर एक स्ट्रॉंग क्लोजिंग दिली तर अगेन छोटे पॉईंटची आपल्याला रॅली भेटू शकते, म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजारापर्यंत, अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पर्यंत. कारण आता जर इथं बघितलं तर व्होलॅटिलिटी खूप आहे आणि कंटिन्युअसली वरच्या साईडला रेजिस्टन्स फेस होताना तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे अगेन अगेन सांगतोय, स्टॉप लॉस फक्त व्यवस्थित ट्रेड करा. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. उद्यासाठी थोडासा रिस्क रिवॉर्ड कमी ठेवा. जर मोमेंटम आलाच तर मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलमध्ये अपडेट देईन. सो टेलिग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्ही उद्या ट्रेड करू शकता. काही अडचण असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे मला विचारू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.